5 वर्षापूर्वी कर्जत पोलीस स्टेशन लॉकअपचं गज कापून खुनाच्या गुन्ह्यातील पळालेले 2 आरोपी अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केले. 25 मे 2018 रोजी मुंबईतील मालवणी मालाड वेस्ट येथील रहिवासी टरबूज व्यापारी हसन उमर शेख यांच्या ताब्यातील टरबूज भरलेली ट्रक यातील टरबूज परस्पर विकण्याहेतू आरोपी मोहन भोरे आणि त्याचे इतर 4 साथीदार यांनी हसन उमर शेख यांचा गळा आवळून खून करून त्याचं प्रेत खेडगावच्या शिवारात भीमा नदीच्या पात्रात टाकून दिलं होतं. या घटनेबाबत कर्जत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून या गुन्ह्यात आरोपी अक्षय राऊत, चंद्रकांत राऊत आणि त्यांचे इतर 3 साथीदार असे या गुन्ह्यात न्यायालयीन कोठडीत होते. आरोपी 10 फेब्रुवारी 2020 रोजी कर्जत पोलीस स्टेशन लॉकअपचे छताचे प्लायवूड आणि गज कापून छतावरील कौले उचकटून पळून गेले. याबाबत कर्जत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी ज्ञानेश्वर कोल्हे, मोहन भोरे, गंगाधर जगताप हे आढळून आल्याने त्यांना यापूर्वीच अटक करण्यात आली. उर्वरित आरोपी अक्षय राऊत, चंद्रकांत राऊत, अक्षय राऊत, चंद्रकांत राऊत हे अद्याप सापडले नव्हते. हे 2 आरोपी मागील 5 वर्षांपासून फरार असल्यानं अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना या 2 आरोपींचा शोध घेऊन ताब्यात घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करत संबंधित आरोपींची माहिती घेऊन त्या आरोपींना ताब्यात घेण्याबाबत मार्गदर्शन सूचना करत पथकास रवाना केलं होतं. दरम्यान पथक या गुन्ह्यातील फरार आरोपींची माहिती घेत असतानाच पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी अक्षय राऊत आणि चंद्रकांत राऊत यांना फुलगाव MIDC जिल्हा पुणे येथून ताब्यात घेण्यात आलंय. ताब्यातील आरोपींना कर्जत पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास कर्जत पोलीस करतायत. ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.